नमस्ते, मी सतीश काटकर. सध्या tannashak favarni हे फार महत्त्वाचा विषय आहे. tannashak फवारणीसाठी वेगवेगळे नोझल वापरले जातात, परंतु वाऱ्याचा प्रादुर्भाव असल्यामुळे बऱ्याच वेळेला तणनाशकाची फवारणी ही अगदी व्यवस्थित होत नाही. tannashak फवारताना वाऱ्याने इकडं तिकडं जातं व त्याचा रिझल्ट चांगला मिळत नाही. यासाठी मी बऱ्याच न नोझलचा व कंपन्यांचा अभ्यास केला, तर ह्याच्यामध्ये मला असं आढळून आलं की हे हे जे प्रकार हा जो आहे हा साधा चायनामेड नोझल आहे. हे टिप्स जे लाल कलरचं आहे हे पंचवीस ते तीस रुपयाला मिळतं, परंतु हा स्प्रे करत असताना हे जर फॉगिंग जास्त होतं, म्हणजे हे जर मायक्रॉनमध्ये जर थेंब ड्रॉपलेट्स अतिशय लहान होतात व ते वाऱ्यानं इकडं तिकडं उडून जातं, त्यामुळे मुख्य पिकाला तणनाशकाचा धोका होऊ शकतो. यानंतर हे एक अल्बुस कंपनीचं सिरॅमिकचं हे फ्लॅटजेट नोझल आहे. तर ह्या नोझलचा पण आपण वार कमी असताना हे रिझल्ट चांगला मिळतो. हे इटालियन कंपनी अल्बुज ह्याचा हा सिरॅमिकचा नोझल आहे, ह्याचाही रिझल्ट अतिशय चांगला आहे. तसंच ह्या नोझलच्या साहाय्यानं आपण टॉनिक व तणना टॉनिक व बुरशीनाशकसुद्धा फवारू शकतो, परंतु शक्यतो हा नोझल आपण तणनाशकाला तणासाठी वापरावा व कधीकधी वाऱ्यामध्ये हेही नोझलचं काम थोडंसं त्रासदायक होतं. तर ह्या ह्याच्या बदल पुढच्या आवृत्ती ॲडव्हान्समध्ये आता हा एअर इंडक्शन हा नोझल आला आहे. हा टीजेट कंपनी व अल्बुस कंपनी तसेच लेथ हेअर कंपनीचे हे नोझल्स आहेत. ह्याचं एक वैशिष्ट्य असतं की ह्याला हा फ्लॅटजेट चपटा नोझल आहे व ह्याच्यामध्ये आत एका वेळी हवा आत जाते व ह्याचे ड्रॉपलेट्स फार मोठे तयार होतात व ह्यानं स्प्रे कर वा हा ह्यानं स्प्रे करत असताना हा वाऱ्यामध्ये उडत नाही, म्हणजे हे जे ड्रॉपलेट्स वाऱ्यामध्ये उडत नाहीत व डायरेक्ट पिका तणावर व जमिनीवर हे पडतात. हे ह्या न हे जे नोझल आहेत हाय हाय एअर इंडक्शन नोझल आहे. ह्याचा बार प्रेशरला शून्य ते सात बारच्या प्रेशरमध्ये हा नोझल चालतो. म्हणजेच हा आपला जो बॅटरीचा पंप आहे ह्याही पंपाला हा नोझल चालू शकतो व तसंच आपल्याकडे एस टी पी पंप असेल तर एस टी पी पंपालासुद्धा हा नोझल चालतो. व मी स्वतः ट्रॅक्टर माउंटेड स्प्रेला पेरणीचं फवारणीचं मशीन जे मी तयार केले त्यासाठी हेच नोझल मी वापरलं आहे. तर ह्या नोझलचा tannashak फवारायला वाऱ्यामध्ये सध्या माझ्या अनुभवातून ह्याचा रिझल्ट मला चांगला मिळतो आहे. तर तुम्हाला एक एक नोझलचा मी डेमो दाखवतो. सुरुवातीला चायना मेडचा नोझल दाखवतो, नंतर सेरॅमिकचा फ्लॅटजेट नोझल दाखवतो व एअर इंडक्शन नोझल दाखवतो. तुम्ही ह्या ह्यातल्या तिन्हीतला फरक तुम्ही समजून घ्या. आता सध्या शेतामध्ये शिरू शकत नाही, कारण सध्या चिखलाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये आज चालू शकत नाही, कारण चिखल जास्त आहे. तरी मी तुम्हाला बाहेर उभं राहून ह्याचा डेमो द्यायचा मी प्रयत्न करतो. हा नोझल चायना मेड नोझल आहे. मगाच्या माहितीप्रमाणे पूर्णपणे मी या तिन्ही नोझलची माहिती देतो. हा चायना मेड नोझल आहे, पंचवीस ते तीस रुपये किमतीचा नोझल आहे. जनरल लोक लोक हा नोझल वापरतात व हा आपल्या गार्डमध्ये वापरत चालतो. मी रायकरचा जर प्लास्टिक गार्ड असेल त्याच्यामध्ये हे लोक हे वापरतात, परंतु तुम्ही ओपनमध्ये ह्याचं ड्रॉपलेट्स कसं होतंय म्हणून मी तुम्हाला ओपनमध्ये हे हवेत कसं उडतंय ते मी तुम्हाला दाखवतो. हे आपण पाणीच फवारतोय डेमोसाठी, याच्यामध्ये tannashak नाही, पण तुम्हाला रिझल्ट कसा येतोय. हा कमी स्पीड आहे व जसं आपण स्पीड करू तसं हे ह्याचे हाय ड्रॉपलेट्स हवेत उडतात. हा चायना मेड नोझल आहे. हा अल्बुस कंपनीचा सिरॅमिकचा नोझल आहे. हा पण ब्रँड कंपनीचा आहे. नोझलचं नोझल नोझलचे क्वालिटी अतिशय चांगली आहे. हा थोडासा महाग नोझल आहे. तर हा सुद्धा आपण वारं कमी असताना फ्लॅटजेट नोझल म्हणून तणनाशकासाठी किंवा इतर कोणत्याही ॲप्लिकेशनसाठी आपण वापरू शकतो. जो फवारणीची पद्धत आहे ग्राउंड लेवलला ते तुम्हाला दाखवतो. हा आपण वाऱ्यात चालवतोय, मध्यम स्पीडवर हा नोझल ह्या लेवलला चालतो, फास्ट स्पीडला हा चालतो. परंतु याचं ड्रॉपलेट्स जे जाण्याचं प्रमाण आहे ते इकडे ह्या बाजूला दाखव. हे ड्रॉपलेट्स बघा, हे अशा हवेत हे जात असतात. हे जे मायक्रॉनमध्ये ड्रॉपलेट्स तयार होतात, हा वाऱ्यात जरा त्रासदायक नोझल आहे, परंतु कमी वारा असताना याचं ग्राउंड लेवलला चांगला फवारा होतो. हा made in Italy made in Italy व ह्याचा अल्बुस कंपनी टीजेट कंपनीचा एअर इंडक्शन नोझल आहे व सेम असाच लेथ हेअर कंपनीचा येतो की जो आता मी तुम्हाला सगळ्यांना परत त्याचं दोन दिवसांनी मी त्याचा टे डेमो दाखवेन. हा एअर इंडक्शन नोझल टीजेट कंपनी अमेरिकेचा आहे. ह्या ह्या नोझलचा मुख्य वापर हा सॉईल ॲप्लिकेशन मध्ये करला जातो. मी रिकाम्या जमिनीवर स्प्रे करताना वाऱ्यात उडू नये म्हणून ह्या नोझलचा वापर करू शकतो. परंतु आपण सध्या मुख्य पिकावर सोयाबीनवर ड्रॉपलेट्स उडू नये, म्हणजे तणाचे सोयाबीनवर किंवा कुठल्या आंतरपिकात असताना त्याच्यावर ड्रॉपलेट्स उडू नये म्हणून आपण हा एअर इंडक्शन नोझल वापरला आहे. हा एअर इंडक्शन नोझल आहे, तर ह्याचे ड्रॉपलेट्स मोठे होतात व कितीही वा वारं तासेस पाच पाच किलोमीटरच्या स्पीडनं जरी वारं आलं तरी ह्याचे ड्रॉपलेट्स मोठे होतात व ते जमीन लेवलावर पिकावर म्हणजे जमीन लेवलावर तणाव खाली जातात व त्याचं धुकं होण्याचं प्रमाण किंवा हवेत उडण्याचं प्रमाण ह्या नोझलचं सगळ्यापेक्षा तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी आहे. त्यामुळे हा हवेमध्ये हा शक्यतो नोझल वापरावा. ह्याचे थेंब मोठे असल्यामुळं हे डायरेक्ट ग्राउंड लेवलला जातात. मी तुम्हाला याचा डेमो दाखवतो. हा वारं जरी आता आहे तरी या वाऱ्यात वाऱ्यामध्ये ह्याचं उडण्याचं प्रमाण सध्या कमी दिसतंय. हे जे ड्रॉपलेट्स मोठे आहेत, हा पंपाला हा अगदी हळूहळू प्रेशरला आपण केला आहे. याचा डिस्चार्ज सुद्धा अगदी योग्य आहे, म्हणजे मिनिटाला साधारण साठ एम एल पासून दीड लिटरपर्यंत ह्याचा डिस्चार्ज आपल्याला वाढवता येतो.